नमस्कार, परखड आणि निपक्ष GLOBAL NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. shahapur police ठाणे गुन्हे शोध पथकाची कारवाई.
गफार अकबर अली गोटे यांच्या parvatiindustries येथे असलेल्या कारखान्याच्या स्टोअर रूमच्या खिडकीचे लोखंडी ग्रिल उचकटून सादिक मदरसाब तळेवाड, वय वर्षे एकवीस, राहणार आडवी गल्ली, कारंडेमळा, शहापूर, तालुका हातकणंगले आणि साहिल झाकीर हुसेन दुरुग, वय वर्षे वीस, राहणार गल्ली नंबर तीन, krishnanager, ichalkaranji, तालुका हातकणंगले या दोघांनी कारखान्यामध्ये प्रवेश करून हायकार्प मशिनरी कोली चायना या मशीनला असलेले फीडर एकूण चोवीस नग चोरून नेले. गोपनीय माहितीच्या आधारे माहिती काढून यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली देऊन यातील चोरलेले मशीन व गुन्हा करण्यासाठी वापरलेले वाहन असा एकूण चार लाख किमतीचा माल काढून दिला. आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना तीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पुढील तपास पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर दरेकर करत आहेत.